नवी मुंबई शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांचे भव्य स्वागत करण्यात आले. नवी मुंबईतील नेरूळ पूर्व येथे शिवसेना सहसंपर्क प्रमुख संजय भोसले यांच्यामार्फत नरेश म्हस्के यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. यावेळी अनेक शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून हिंदू हृदय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत सत्कार करण्यात आलाय. शिवसेना खासदार नरेश म्हस्के हे काम करणारे खासदार असून त्यांची प्रचिती सर्व जनतेला होईल असा विश्वास यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख संजय भोसले यांनी व्यक्त केला आहे.
आम्हाला सर्वांना खरंच अभिमान आहे. आमचे नवनिर्वाचित खासदार निवडून आल्यानंतर सर्वप्रथम नवी मुंबईत येत आहेत आणि नवी मुंबईत येऊन आम्हा सर्व शिवसैनिकांचा, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार मानण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी येत आहेत. खरंच असा खासदार कुणाला लाभणे नाही. गेल्या 10 वर्षे आपण बघितलात, कोणत्याही कुठल्याही कार्यक्रमाला खासदार इथे उपलब्ध नव्हते, पण आमच्या इथे आमचे नरेश म्हस्के साहेब, आम्ही त्यांना भरघोस मताने निवडून दिलेलं आहे, त्याचा आम्हाला खरंच अभिमान वाटतो आहे. आज सर्वांच्या भेटीसाठी, सर्वांचं कौतुक करण्यासाठी खासदार येत आहेत. खरंच त्यांना खूप खूप आमच्या नेरूळवासियांच्या खूप खूप शुभेच्छा.